नमस्कार शेतकरी मित्रांनो, सांगलीची द्राक्षे या आपल्या शेतीविषयक चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, ग्लोबल वॉर्मिंग म्हणजेच तापमान वाढ झाल्यामुळे पावसाचे चक्र हे बदललेले आहे. त्यामुळे पाऊस हा कधीही पडत आहे. तसेच ग्लोबल वॉर्मिंगमुळे आर्द्रतेचे प्रमाण देखील वाढलेले आहे. तर मित्रांनो, आपली बाग ही पोंगा स्टेजमध्ये असताना जर आपल्या बागेमध्ये पाऊस पडला तर आपली बाग ही डावणीवर जाते. तर त्यामुळे मित्रांनो, पोंगा स्टेजमध्ये पाऊस पडल्यानंतर काय नियोजन असावे या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. जर मित्रांनो, आपण जर बघायला गेलं तर कोणत्या स्टेजमधील बागांना हा डावणी येतो, पोंग्यामध्ये डावणी येतो हे जर पाहिलं तर ऑगस्ट, सप्टेंबर व ऑक्टोबरच्या जवळजवळ 20 तारखेपर्यंत पोंग्यामध्ये जर पाऊस पडला तर आपला प्लॉट हा डावणीच्या विळख्यात अडकण्याची शक्यता ही जास्त असते, कारण त्यावेळेस आर्द्रतेचे प्रमाण हे जास्त असते व टेम्परेचर सुद्धा जास्त असते. त्या तुलनेमध्ये जर आपण बघायला गेलं तर नोव्हेंबर तसेच डिसेंबरमधल्या ज्या लेट छाटण्या आहेत त्या टायमाला जरी पाऊस पडला तरीही त्या बागांना इतका धोका नसतो, कारण त्यावेळेस टेम्परेचर हे कमी असते. तर मित्रांनो, कोणकोणत्या दिवशी पोंगा स्टेजमध्ये आपल्या प्लॉटला धोका असतो ते जर आपण बघायला गेलं तर समजा 10% एखाद्या प्लॉटमधील पोंगा फुटून बाहेर आलेला आहे, त्या दिवसांपासून 3 दिवस आपल्या प्लॉटला जास्त धोका असतो. म्हणजेच जर 9व्या दिवशी आपल्या प्लॉटमध्ये पोंगा 10% आलेला असेल तर 12 दिवसांपर्यंत आपल्या प्लॉटला जास्त धोका असतो. तसेच जर पोंग्याची सुरुवात 10व्या दिवशी झालेली असेल तर 13व्या दिवसापर्यंत आपल्याला पोंग्याचा धोका असतो, पोंग्यामध्ये डावणीचा धोका असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहण्या अगोदर आपण आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेले व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तसेच मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी मित्रांना एक सूचना आहे की आमच्या 971091 400 या नंबरवरती आपल्याला व्हॉट्सअपवरती हाय पाठवायचे आहे. तर त्यामुळे आपल्याला मोफत हवामान व इतर शेतीविषयक सल्ला आपल्याला व्हॉट्सअपवरच पुरवला जाईल. त्यामुळे मित्रांनो, व्हॉट्सअपवरती हाय पाठवायला विसरू नका. तसेच जर आपल्याला सांगलीची द्राक्षाची कन्सल्टन्सी हवी असेल तर आपण 971091 400 या आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण व्हॉट्सअपवरती आम्हाला मेसेज करायचा आहे. तर मित्रांनो, डायरेक्ट आपण कॉल करू नका. ज्यावेळेस आपले रजिस्ट्रेशन पूर्ण होईल त्यावेळेस आपल्यासोबत कॉलद्वारे चर्चा केली जाईल. तर मित्रांनो, पोंग्यामध्ये डावणी हा कसा येतो हे जर आपण बघायला गेलं तर ज्यावेळेस संध्याकाळी 6 नंतर पाऊस पडतो त्यावेळेस आपल्या पोंग्यामध्ये किंवा झाडावर पाणी हे राहत असते, त्याचे व्हेपोरायझेशन होऊन गेलेले असते व तेच पाणी जर रात्रभर थांबून सकाळी 8 वाजेपर्यंत जर आपल्या बागेवर तसेच राहिले किंवा सूर्य उगवण्याच्या अर्ध्या तासापासून 2 तासापर्यंत, म्हणजेच सरासरी सूर्य 6:30 उगवत असला तर 6 पासून 8 वाजेपर्यंत आपल्या प्लॉटवर जर पाणी आहे असे राहिले तर त्या ठिकाणी जे डावणीचे स्पोर्स आहेत ते आपल्या पानामध्ये रुजत असतात व तेथे डावणीची लागण ही होत असते. मित्रांनो, स्पोर्स म्हणजे डावणीच्या बिया. तर मित्रांनो, आपण याला आता कसं रोखायचं हे आता आपण पाहून घेऊया. यामध्ये एक सर्वात चांगला उपाय आहे तो म्हणजे डावणीचे जे स्पोर आहेत म्हणजे डावणीच्या ज्या बिया आहेत या पहिलाच नष्ट करायच्या. तर त्यासाठी मित्रांनो आपण छाटणीआधी म्हणजेच ज्यावेळेस आपल्या झाडावर पाने असतात म्हणजेच जुनी पाने जी आपण एप्रिलमध्ये ठेवलेली असतात ती पाने असतात त्यावर आपण 1% बोर्डो मिश्रणचा स्प्रे करायचा आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही छाटणी वगैरे करून टाकल्यानंतर ज्यावेळेस आपण पेस्टिंग करतो त्यानंतर आपण 0.5% बोर्डोचा अजून एक स्प्रे घ्यायचा आहे. तसेच त्यावेळीच आपण जमिनीवर देखील 0.5% बोर्डो मारून घ्यायचा आहे, कारण मित्रांनो जमिनीवर डावणीचे स्पोर हे खूपच असतात. खरं पाहायला गेलं तर जेथे डावणीचे इनॉक्युलम वर झाडावर नसतात तेथे डावणी खालून म्हणजेच जमिनीवरूनच वर येत असतो. त्यानंतर मित्रांनो छाटणीनंतर 6 ते 7 दिवसांच्या आसपास म्हणजेच ज्यावेळेस आपली बाग ही कापसाळलेल्या अवस्थेत असते, ज्यावेळेस डोळ्यांमधून कापूस बाहेर यायला सुरुवात होते त्यावेळेस आपण 0.25 ते 3%, 0.3% इतक्या प्रमाणामध्ये आपण बोर्डो फवारायचा आहे. तर मित्रांनो, आपण या टायमापर्यंत आपण इतर कोणतेही बुरशीनाशक आपल्या बागेला फवारायची गरज नसते, बोर्डोवरच आपण काम चालवायचे. तर मित्रांनो, इतक्या प्रमाणात आपण बोर्डो घेतल्यानंतर आपल्या बागेवर जो डावणीचे स्पोर्स आहेत ते संपूर्णपणे संपण्यास मदत होईल. त्यामुळे ज्यावेळेस आपल्या पोंग्यामध्ये पोंगा स्टेजमध्ये असल्यानंतर आपल्या बागेमध्ये पाऊस पडणार आहे त्यावेळेस जी डावणी आपल्या प्लॉटमध्ये डावणी येण्याची जी शक्यता आहे ती जवळजवळ निम्म्यावरच येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हे बोर्डोचे स्प्रे घेणे टाळू नका. त्यानंतर मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्या शेजारील बागांमधून जे डावणीचे स्पोर्स आपल्या बागेत येत असतात त्यांना अटकाव करणे. त्यासाठी मित्रांनो, आपल्या शेजारील ज्या बागा आहेत त्यांना 3-4 लाईनमध्ये, जवळच्या 3-4 लाईनमध्ये आपण बोर्डो वगैरे मारून घ्यायचा आहे.
तसेच जर शक्य असेल तर त्याही बागेची छाटणी आपल्या छाटणीनंतर 5-6 दिवसात घेण्याचा एक प्रयत्न करू शकता. यामुळे मित्रांनो, आपल्या बागेमध्ये बाहेरील डावणी हा एंटर होणार नाही. तसेच मित्रांनो, पोंग्यामध्ये डावणी रोखण्यासाठी आपल्याकडे डस्टिंग ही देखील सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यांच्याकडे डस्टिंगची सुविधा उपलब्ध आहे त्यांनी आपल्या प्लॉटमध्ये डस्टिंग घेऊ शकता. यासाठी आपण 2 किलो M45 व त्यासोबत 1 किलो ब्ल्यू कॉपर वापरून आपल्या 1 एकराच्या प्लॉटसाठी डस्टिंग करायचे आहे. तर मित्रांनो, डस्टिंगचा फायदा हा होतो की जे पाणी झाडावर पहिल्यापासूनच उपलब्ध आहे त्यामध्ये ही पावडर जाऊन बसते व तेथेच औषध तयार होत असते. तसेच स्प्रेच्या तुलनेमध्ये आपण जर डस्टिंग केली तर पोंग्यामध्ये हे औषध जास्त जाण्यास मदत होत असते. त्यानंतर मित्रांनो, शेवटचा आणि चौथा मुद्दा आहे स्प्रे नियोजन. तर मित्रांनो, पोंग्यामधील डावणी हा रोखण्यासाठी मी स्वतःचं एक शेड्यूल तयार केलेले आहे, ते आता मी आपल्याला सांगत आहे. तर यावेळेस मित्रांनो, मी कोणत्याही प्रोडक्टची ॲड करत नाही, मी ही औषधे स्वतःच्या पद्धतीने वापरत आहे. तर मित्रांनो, जर पावसाचे प्रमाण हे जास्त असेल तर आपल्याला एका दिवसामध्ये 2 फवारण्या घ्याव्या लागू शकतात. तसेच याच काळामध्ये घड जिरण्याची देखील भीती असतेच. तर यासाठी आपण जर गरज असेल तर म्हणजेच आपण सकाळी फवारणी केल्यानंतर दिवसा 2 तासांपेक्षा जास्त काळ पाने ही जर ओली राहिली तर आपल्याला दुसरा स्प्रे घेणे गरजेचे आहे. तर त्यासाठी आपण M45 किंवा अँट्राकॉल अशा बाह्यस्पर्शी औषधांसोबत आपण घड जिरू नये यासाठीची औषधे आपण यामध्ये मिक्स करू शकता. तर चला मित्रांनो, आपले फवारणी नियोजन कसे आहे ते आता आपण पाहून घेऊया. तर मित्रांनो, पोंगा हा 10% ज्यावेळेस बाहेर येतो, उदाहरणार्थ जर 9व्या दिवशी पोंगा 10% बाहेर आला तर आपण त्या दिवशी ब्ल्यू कॉपर 2.5 ग्रॅम प्रति लिटर व त्यासोबतच M45 2 gram प्रति लिटरने घेऊन फवारणी करायची आहे. जर 10% पोंग्याची स्टेज जर 10व्या दिवशी आली असेल तर हा स्प्रे आपण 10व्या दिवशी घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आपण रिव्हर्स 100 लिटरसाठी 80 मिली व त्यासोबत अँट्राकॉल 2 ग्रॅमने घ्यायचे आहे. तर मित्रांनो, मी ह्या दिवशी रिव्हर्स का निवडले हे जर आपल्याला सांगायचं झालं तर रिव्हर्स हे औषध ज्या ठिकाणी झाडावर पडत असते त्या ठिकाणी झाडाला नवीन डावणीची लागण होऊन देत नाही. म्हणजेच ज्या पानावर हे औषध पडत असते त्यावेळेस थोड्या काळासाठी का होईना हे औषध डावणी रोगापासून पानाला प्रोटेक्ट करत असते. तसेच रिव्हर्सची कॉन्टॅक्ट मोड ऑफ ॲक्शन आहे.
तसेच हे औषध काही प्रमाणामध्ये आंतरप्रवाही देखील आहे. तसेच मित्रांनो, जरी एका तासामध्ये सुद्धा जर पाऊस आला तरी सुद्धा हे औषध आपले काम हे 100% करत असते. त्यामुळे उगाच सिजेंटा हे औषध रिकमेंड करते म्हणून आपण हे औषध दिलेले नाही, तर मी स्वतः यावर अभ्यास केलेला आहे, त्यामुळे आपण हे औषध आपल्यासाठी दिलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढच्या दिवशी आपण potassium salt of phosphonic acid 2.5 gram प्रति लिटर व त्यासोबत M45 2 gram प्रति लिटरने घेऊन फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, potassium salt of phosphonic acid हे औषध झाडाची इम्युनिटी वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. हे औषध डावणीपासून लढण्यासाठी झाडाला मदत करत असते. तसेच हे औषध रात्रीसुद्धा आपल्याला वापरायला चालू शकते. हे औषध सिस्टमिक पद्धतीने काम करत असल्यामुळे झाडाला संरक्षण मिळण्यास मदत होते. त्यानंतर मित्रांनो, पुढच्या दिवशी म्हणजेच जी पोंगा स्टेजची शेवटची डेट असते, ज्यावेळेस पोंगा पूर्ण उमलत आलेला असतो त्यावेळेस आपण कर्जेट 3 ग्रॅम प्रति लिटर किंवा त्या जागी ॲक्रोबॅट 1 ग्रॅम अधिक M45 2 ग्रॅमने प्रति लिटरने घेऊन आपण फवारणी करू शकतो. मित्रांनो, ही अवस्था सध्याला 3 पान अवस्था या दरम्यान असते. त्यामुळे मित्रांनो, 3 पान अवस्थेमध्ये ही औषधे झाडामध्ये चांगल्या पद्धतीने आंतरप्रवाही होतात. त्यामुळे झाडाला डावणीपासून संरक्षण मिळण्यास मदत होते. तसेच जर मित्रांनो आपण जर कर्जेट फवारले असेल तर पुढचा 2 दिवसांचा जो फवारा आहे तो देखील आपण कर्जेटचाच घ्यायला हवा. किंवा जर आपण ॲक्रोबॅट फवारले असेल तर आपण पुढचा स्प्रे देखील ॲक्रोबॅटचा जर घेतला तर आपल्याला रिझल्ट्स हे खूपच चांगले मिळतात. कारण ज्यावेळेस 2 फवारण्या ह्या सलग जातात त्यावेळेस त्या औषधामधील जो कंटेंट आहे तो झाडामध्ये मुबलक प्रमाणात तयार होतो व त्यामुळेच आपल्या झाडाला संरक्षण मिळण्यास चांगलीच मदत होत असते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या बागेमध्ये नियोजन केल्यास आपल्या बागेमध्ये डावणी हा येणारच नाही. जरी पोंग्यामध्ये पाऊस आला तरीही व्यवस्थितपणे नियोजन करा, आपल्याला यश नक्की मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला शेअर करायला देखील विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.